नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत मानेचा आणि डोक्याचा कॅन्सर होण्याआधी हे 5 मोठे बदल शरीरात होतात. मानेचा आणि डोक्याचा कॅन्सर हा जगातील सर्वात सामान्य कॅन्सरपैकी एक आहे. यात तोंड, घसा, स्वरयंत्र, नाक, सायनस आणि लाळ ग्रंथीच्या कर्करोगांचा समावेश होतो. तोंड, नाकपुड्या, सायनस, ओठ, लाळ ग्रंथी, घसा आणि स्वरयंत्र या भागांमध्ये होणाऱ्या कॅन्सरला हेड अँड नेक कॅन्सर असं म्हणतात. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा कॅन्सर येतो. हा शरीरातील अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या भागांवर परिणाम करतो. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या अंदाजानुसार 2025मध्ये अमेरिकेत सुमारे 72,680 लोकांना हेड अँड नेक कॅन्सर होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय सुमारे 16,680 रुग्णांचा मृत्यू होण्याची शक्यता आहे. नुकतंच प्रसिद्ध ब्रिटिश रॉकस्टार डेव्हिड रोच यांना हेड अँड नेक कॅन्सर झाल्याचं उघड झालं. सुरुवातीला त्यांना फक्त सर्दी, खोकला आणि थकवा वाटत होता. मॅकमिलन कॅन्सर सपोर्ट संस्थेच्या मते हेड आणि नेक कॅन्सरची सुरुवातीच्या काळात काही लक्षणं दिसून येतात, पण ती हेड अँड नेक कॅन्सरची सुरुवात असू शकतात. त्यामुळे ही लक्षणं वेळेत ओळखणं गरजेचं आहे. तोंडात न बऱ्या होणाऱ्या जखमा. जर तुमच्या तोंडात विशेषतः जिभेवर किंवा ओठाजवळ 3 आठवड्यांपेक्षा जास्त काळ जखम असेल तर ती केवळ सामान्य जखम नाही. NHS लंडनच्या त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर जोनाथन केंटली यांच्यानुसार तोंड आणि घशात स्क्वॅमस सेल कार्सिनोमा नावाचा कॅन्सर धूम्रपान किंवा HPV व्हायरसमुळे होतो. मानेवर गाठ येणं. मानेवर गाठ येणं अनेक वेळा सामान्य कारणांमुळेही होऊ शकतं, पण जर ती गाठ 2 ते 3 आठवड्यांनंतरही कमी होत नसेल तर ती दुर्लक्षित करू नका. अशा गाठी सामान्यतः वेदनारहित असतात. हेड अँड नेक कॅन्सर लसिका ग्रंथींमध्ये पसरतो आणि त्याचं सुजणं हे त्याचं लक्षण असू शकतं.
ओठावर गाठ येणं. हेड अँड नेक कॅन्सर 30पेक्षा जास्त भागांमध्ये होऊ शकतो. यातील 90% कॅन्सर स्क्वॅमस सेलमधून सुरू होतो. हा कॅन्सर ओठ, तोंड, घसा आणि नाकाच्या आतील त्वचेवर परिणाम करतो. ओठावर अचानक गाठ येणं किंवा सतत घट्ट वाटणं हे लिप कॅन्सरचं सुरुवातीचं लक्षण असू शकतं. तोंडात लाल किंवा पांढरे चट्टे येणं. तोंडात फक्त लाल रंगाचे डाग किंवा लाल आणि पांढरे मिसळलेले डाग दिसत असल्यास हे कॅन्सरच्या पहिल्यांदा दिसणाऱ्या टप्प्याचे चिन्ह मानलं जातं. हे चट्टे ओरल कॅन्सरमध्ये रूपांतरित होण्याची शक्यता असते, त्यामुळे लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. काहीही लक्षण नसूनही अचानक वजन घटणं. काही रुग्णांना सतत थकवा, जेवण्याची इच्छा कमी होणं, वजन कमी होणं अशी लक्षणं जाणवतात. अशावेळी ही लक्षणं शरीरातील गंभीर आजाराची, विशेषतः कॅन्सरची सुरुवात असू शकतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.